Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
बारा महिन्यामध्ये एकतीस कांड्याचा ऊस आहे, म्हणजे कमीत कमी ह्या ऊस जवळजवळ अडतीस ते चाळीस कांड्यावर जाईल मित्रांनो. मग शेतकऱ्यांना काय पाहिजे मित्रांनो की कमी खर्चात जास्त उत्पादन. नमस्कार, जैविक क्षेत्रातले अग्रगण्य कंपनी रामा ॲग्रोटेकमध्ये मी नितीन शिंदे कंपनी प्रतिनिधी आपलं सहर्ष स्वागत करत आहे मित्रांनो. तर आता आपण आलोय ऊसाच्या बाग म्हणजे ऊसाच्या फडामध्ये आलोय. तर सर्वप्रथम आपण बागायतदारांची ओळख करून घेऊया. नमस्कार सर, आम्हाला तुमची ओळख सांगा.
नमस्कार. नवनाथ प्रकाश माळी,
नवनाथ प्रकाश माळी, गाव भोसे.
बोसे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
बरं बरं, म्हणजे भोसे गावामध्ये आलो मित्रांनो. तर आपण माळी साहेब, हा किती एकराचा प्लॉट आहे आपला?
हे सहा एकराचा प्लॉट आहे आपला.
सहा एकराचा. कुठल्या जातीचा ऊस आहे?
शहाऐंशी झिरो बत्तीस,
शहाऐंशी झिरो बत्तीस जातीचा ऊस आहे. सहा एकराचा प्लॉट आहे. किती दिवसाचा प्लॉट आहे?
बारा महिन्याचा प्लॉट आहे.
म्हणजे आता सध्याला आता बरोबर बारा महिने झाले ऊसाला आपल्या, बरोबर ना?
बारा महिने.
तर मला सांगू शकता की रामा ॲग्रोटेकची कोणती कोणती औषध तुम्ही ह्याला वापरली
ज्ञानशक्ती फुटव्यासाठी, बायोसमृद्धी, रूट मॅजिक, पुन्हा पुन्हा तीच वापरले त्याला बायोसृष्टी.
फुटव्यासाठी? बरोबर, बायोसमृद्धी, रूट मॅजिक, बायोसृष्टी. बरं, तर म्हणजे एकंदर ऊसाला फुटवा काढण्यासाठी ज्ञानशक्ती लहान अवस्थेत वापरले, बरोबर ना?
हां, रूट मॅजिक पुन्हा
त्यानंतर रूट मॅजिक रूट मॅजिक वापरलेला आहे. त्यानंतर ऊस चांगला वाढावा म्हणून बायोसमृद्धीचा वापर केला आहे.
बायो
ऊसाची चांगली फुगवण व्हावी म्हणून त्यांनी बायोसृष्टीचा वापर केलेला आहे.
बायोसृष्टी
तर आता आपण ह्या ठिकाणचं बघू शकतो की बेण्याला दिलेला आहे त्यांनी प्लॉट आणि अशा पद्धतीने त्यांचा ऊस आहे. तर आता बारा महिन्यामध्ये त्यांच्या ऊसाला किती कांड्या आलेत आणि ऊसाची काय कंडिशन आहे हे आपण बघून घेऊया मित्रांनो. आता सध्याला आपण एक ऊस काढलाय, त्या ऊसाच्या कांड्या किती आहेत आपण मोजूया सर. आता आम्हाला ही धरा ऊस तुम्ही, आपण पहिल्यापासून या जरा सर जवळ बघा. आता आपण पहिल्यापासून एक कांडी ही गेलेली गेली, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस आणि एकतीस, बरोबर ना? आता आपण बघू शकतो की बारा महिन्यामध्ये एकतीस कांड्याचा ऊस आहे. अजून कमीत कमी दोन महिने कालावधी जायला, दोन ते तीन महिने, म्हणजे कमीत कमी ह्या ऊस जवळजवळ अडतीस ते चाळीस कांड्यावर जाईल मित्रांनो.
दोन महिने, दोन ते तीन महिने जाणार.
चाळीस कांड्यावर हा ऊस जाईल. बरं सर, मला सांगा की ज्यावेळेस तुम्ही लागण केली किंवा उन्हाळ्यामध्ये ह्या ऊसाची काय कंडिशन होती?
उन्हाळ्यात पाणी क कमी होतं, कमत
म्हणजे पाण्याची कमतरता होती. बघू शकतो मित्रांनो आपण की मी स्वतः ह्या प्लॉटला आलो होतो, उन्हाळ्यामध्ये पाण्याची कंडिशन म्हणजे की एक येडा पण येत नव्हतं भिजवायचं म्हटलं, बरोबर आहे ना?
नाही येत ना.
अशा कंडिशनमध्ये जपलेला ऊस आहे. आज एकतीस कांड्यावर आहे. हार्वेस्टिंग पर्यंत ज्यावेळेस ऊसाची कापणी असेल त्यावेळेस कमीत कमी चाळीस कांड्यापर्यंत हा ऊस जाईल. महिन्याला तीन जरी कांड्या म्हणले तर अजून नऊ कांड्या यायला काही सुद्धा अडचण नाही. त्यामुळं चाळीस कांड्यावरती शंभर टक्के हार्वेस्टिंग होऊ शकते. साहेब, काय टार्गेट आहे की एकरी किती टन निघेल ऊस?
एकरी कमीत कमी पहिलंच वर्ष आपलं काढणं, त्यामुळं एक पंच्याहत्तर ते ऐंशी टन धरून धरून चाललो आपण.
हा, म्हणजे पंच्याहत्तर ते ऐंशी टन एकरी जर म्हणलं तर सहा एकराचं किती झाले?
तर कमीत कमी ते तीनशे ते साडेतीनशे चारशे आसपास.
चारशे टन ऊस निघेल मित्रांनो. आज चारशे टन ऊस बघा तुम्ही सत्तर पंच्याहत्तरचा अवरेज आणि अतिशय कमी पाणी होतं. बरं, आता तुम्ही रामा ॲग्रोटेकची जी औषधं सोडली त्याला भरमसाठ खर्च आला का? म्हणजे काय खर्चाच्या बाबतीत म्हणजे रेग्युलर रासायनिक खतापेक्षा कमी आहे का जास्त आहे?
नाही, कमी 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 खर्चात. कमी आहे, जास्त आहे.
बरं, रिझल्ट मग शेतकऱ्यांना काय पाहिजे मित्रांनो की कमी खर्चात जास्त उत्पादन, ते आहे का इथं?
आहे शंभर टन,
शंभर टक्के. आपल्यासमोर शहाऐंशी झिरो बत्तीस जातीचा ऊस आहे नवनाथ माळी साहेबांचा. बोशे गावामध्ये आपण सहा एकराचा प्लॉट बघतोय. आज जवळजवळ ह्या कंडिशनचा ऊस आहे, बारा महिन्याचा एकतीस कांड्याचा ऊस आहे. आज एकरी पंच्याहत्तर ते ऐंशी टनाचं टार्गेट आहे. साहेब, जर आपल्याला पाणी चांगलं असतं आणि व्यवस्थित सगळे डोस जर झाले असते तर हीच ऊस किती गेला असता अजून?
शंभर टन खात्रीशीर
शंभर टन खात्रीशीर. तर माळे साहेबांचा दुसरा पण लागण आहे. लागण किती अजून?
लागन दीड एकराच्या
दीड एकर लागण आहे. त्याला पाणी आता सध्या व्यवस्थित आहे, त्याला सगळं व्यवस्थित डोसेस आहेत.
व्यवस्थित
टार्गेट किती मित्रांनो तुमचं?
कमीत कमी शंभर टनाचा ॲव्हरेज.
शंभर टनाचं टार्गेट आहे मित्रांनो त्यांचं. आज आपण हा त्यांचा लागणीचा शहाऐंशी झिरो जातीचा ऊस बघितला, त्याची काळोखी बघितली. बरं, मला काय सांगू शकता फुटव्याचं वगैरे नियोजन कसं आहे?
फुट फुटवा ते भरपूर होत
भरपूर फुटवा आहे ना? बरं, आता आपण कांडीचं नियोजन बघा, जाडी बघा. अजून हा काहीच नाही, आम्ही तर साईज होता म्हणजे साईडला ऊस होता, तो ऊस हातात घेतला आपण, सगळा ऊस आपण त्यांचा फिरून बघणार आहे. तर मला काय म्हणायचं की आपल्या पंढरपूर तालुक्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये बरंच भरपूर ऊसाचं क्षेत्र आहे, भरपूर आहे ना.
आहे, भरपूर आहे.
आणि प्रत्येक शेतकऱ्याला माहिती की वीस तीस चाळीस पन्नास बॅगा घातल्याशिवाय ऊस निघत नाही.
हो, निघत नाही.
पण तुम्ही किती बॅगा घातल्या हो?
मी लय नाही, एक दहा ते पंधरा औषध औषध सोडले, बाकी
लय झालं तर दहा ते पंधरा बॅगा, बाकी सगळं रामा ॲग्रोटेक नियोजन आहे.
सोडले. राम
बरं, खर्च बाकीच्यांपेक्षा जास्त आला का कमी आला?
कमी आला.
म्हणजे रासायनिक खताचा ह्यांनी वापर पन्नास टक्के केला आहे फक्त, आणि पन्नास टक्के रामा ॲग्रोटेकचा वापर केला आहे, तरी हा रिझल्ट आहे.
रामायण
आणि शंभर टक्के रामा ॲग्रोटेक केलं
शंभर टक्के रिझल्ट भरपूर आवडणार
अजून वाढणार. तर माझं एवढंच सांगणं आहे की शेतकरी बांधवांना, ऊस शेतकरी बांधवांना की ऊसामध्ये सुद्धा रामा ॲग्रोटेक कंपनीची भरपूर चांगले औषधं आहेत आणि तुम्ही त्या ऊसाला तुम्ही रेग्युलर जर औषधं वापरली तर तुम्हाला बॅगा वगैरे द्यायची गरज नाही.
नाही,
आणि रिझल्ट
रिझल्ट भरपूर नाही
रिझल्ट खूप चांगला रिझल्ट आहे मित्रांनो. ज्या ऊस शेतकऱ्यांना असं वाटतं की माझ्या रानामध्ये सेंद्रिय कर्ब भरपूर वाढावा, माझा ऊस पण ऐंशी नव्वद शंभर टन जावा, त्याने रामा ॲग्रोटेकची औषधं वापरायची का?
वापरायचे.
शंभर टक्के वापरायचं. आपण बघू शकतो की आपण एक ट्रायल म्हणून माळे साहेबांच्या रानामध्ये सुरुवात केली ती रामा ॲग्रोटेक कंपनीचे ऊस ही धरा ऊसाला औषधं वापरायला. सहा एकराला आपण सुरुवातीला त्यांच्या औषधं वापरली आहेत. आज त्यांनी त्याच्यावर अजून दीड एकराची लागण केलेली आहे. इथून पुढे आपण शेतकऱ्यांना सांगतोय की बाबा तुम्ही अवश्य वापरा आणि खात्रीशीर रिझल्ट घ्या मित्रांनो. जर तुम्हाला ह्या ऊसासाठी आज बऱ्याचशा लोकांचे फोन आले की शेतकऱ्यांचे फोन आले, मित्रांचे फोन आले की तुमचे औषधं लय चांगले आहेत, आम्ही सगळीकडे युट्यूबला बघतोय पण आम्हाला वेळेवर मिळत नाही किंवा कुठे मिळतं हे माहीत नाही. तर शेतकऱ्यांच्या आग्रहास्तावर आणि आज सांगायचं म्हणजे की तुमच्यासाठी एक खुशखबर म्हणजे की आज आपल्याला हाकेच्या अंतरावर आपल्याला औषध मिळणार, तुमच्या बांधावर मिळणार आहेत. आपलं रामा ॲग्रोटेक कंपनीचे Shruti enterprises Pandharpur K B P college road शेजारी मार्केटजवळ आपण रामा ॲग्रोटेक कंपनी स्वतःचं ऑफिस चालू केलेलं आहे मित्रांनो. तिथं तुम्ही कधीही येऊन दिलेल्या नंबरवरती फोन करून तुम्हाला आपल्या ऊसासाठी किंवा इतर पिकासाठी कोणत्याही लागणारे औषधं तिथं सगळे भेटतील. तुम्ही जरी एक फोन केला तर चोवीस तासात तुमच्या बांधावर कंपनी प्रतिनिधी येऊन तुमच्या बांधावर तुम्हाला औषध पोच करतील. एवढी सोय शेतकऱ्यांसाठी केलेली आहे मित्रांनो, शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव केलेली आहे. तर त्याचा तुम्ही जास्तीत जास्त फायदा घ्या आणि आपल्याही ऊस शेतीमध्ये आमूलाग्र बदल घडवा. आपण झालंच तर ह्या ऊसाच्या हार्वेस्टिंग टायमाला सुद्धा दुसरी शूटिंग घेऊया. आज जसं आपण मोजलं की आज एकतीस कांड्या आहेत त्या आणि पंच्याहत्तर ते ऐंशी ऐंशी टनाचा ॲव्हरेज आहे, तर त्या कटिंगच्या वेळेस ह्याला किती कांड्या आहेत त्या आणि ॲक्च्युअलमध्ये स्लिपमध्ये किती वजन आलं हे सुद्धा आपण तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तर भेटूया माळी साहेबांच्या या हार्वेस्टिंगला नेक्स्ट पार्टमध्ये. एवढंच बोलतो आणि इथं थांबतो. आपण बघूया ह्यांचा ऊस अजून की जय हिंद, जय रामा ॲग्रोटेक. या सर जरा तिकडं पण बघूया आपण की ऊसाची कशा पद्धतीने वाढ झाली. मित्रांनो, हा माळे साहेबांचा लागणीचा प्लॉट आहे. बघू शकता की किमान थोडं कमी नाही तर एका एका इथंपर्यंत कांडीचं अंतर पडलंय आणि चांगल्या पद्धतीने फुगवण चालू आहे त्याची. अजून तीन महिने टायमिंग आहे, तीन महिन्यामध्ये बराचसा फरक दिसणार आहे. आता खालून जे खोंबारे आलेले आहेत पावसाळ्यामध्ये ते पण आपण बघू शकतो की कशा पद्धतीने खोंबारे आलेत. तर एकदम उत्कृष्ट पद्धतीने खोंबारे आले. एका एका इथे एक एक खोंबारा आहे मित्रांनो आणि त्याची जाडी पण त्याचा पोत पण तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने. तर सर एका एका ह्याला जवळजवळ एक दोन तीन चार पाच सहा म्हणजे जवळजवळ सहा सात सहा सात खोंबारे एका एका बेटामध्ये आलेत. आज आपल्याला अजून ऊस दाखवला असता मित्रांनो, पण आतमध्ये ऊस पडल्यामुळे आपल्याला आज जाता येत नाही. आपल्याला फक्त ह्याच्या दाखवण्यामध्ये एक तात्पर्य की ऊस चांगल्या पद्धतीने पोचलाय, चांगल्या पद्धतीने लांबलाय, त्याचा ॲव्हरेज पण खूप चांगल्या पद्धतीने आणि निघणारे जे काही फुटवे आहेत ते पण खूप चांगल्या पद्धतीने निघायला लागलेत. तुम्हीही तुमच्या शेतीमध्ये ऊस शेतीमध्ये बदल घडवण्यासाठी रामा ॲग्रोटेकचं औषध एकदा अवश्य वापरून बघा. एवढंच बोलतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय रामा ॲग्रोटेक.